जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा दुपारची वेळ आहे आणि आता तुम्हाला माहीतच आहे जरा म्हणजे उन्हाळा संपून आणि पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. तर जरा आम्हाला दोन दिवस जर चांगला पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं कसं आहे, एकदा पाऊस सुरू झाला का लगेच शेतीच्या कामाला लागावं लागतं. तर मग आणि असं वाटू राहिली यंदा जरा पावसाळा लवकर आहे, कारण पाऊस म्हणजे अजून पावसाळा दिवस पुढे आहे, पण तरी बी पाऊस थोडासा लवकरच पडायला लागलेला आहे. तर म्हणलं चला आता थोडेसे कामं बी आवरून घ्यावी. तर चला म्हणलं आता लगेच शेत कसं कामाला सुरुवात करावी. आणि आज आम्हाला फोडायचं होतं शेंगदाण्याचं बी, कारण भुईमुग लावायचा राहतो सुरुवातीला आणि पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर मग भुईमुग पेरायचा जर असला किंवा लावायचा जर असला किंवा तर मग त्याला टाइम लागतो बी तयार करायला. तर आम्ही दोन तीन वर्ष झाले तेव्हाच मशीन घेतलेले आहे आणि मागच्या वर्षी पण आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघितला असेल. आणि कसं आहे बी फोडायचं जर म्हणलं तर अगोदर कसं होतं, दोन चार दिवसापासून बी फोडायला लागायचं, हाताने फोडायचं, टाइम लागायचा, परत नीट करावं लागत ते, त्याच्यामुळे त्याच्यात भरपूर टाइम जातो. आणि अचानक जर पाऊस आला ना अचानक मग नीट करायचं म्हणलं ना तर मग व्यवस्थित नीट होत नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला सुरुवातीलाच आपण अगोदर आताच व्यवस्थित नीट करून ठेवा, म्हणजे मग पाऊस आला की लगेच तयार असलेलं म्हणजे बरं राहील. तर चला मी तुम्हाला लगेच आता मशीन दाखवणार आहे आणि आता लगेच बी फोडायला घेणार आहे. तर हे बघा आपलं मशीन आहे आणि शेंगा फोडायचं मस्त. तर याला झाले आता दोन तीन वर्ष, तीन वर्ष झाले तेव्हा आणलेले आहे आम्ही आणि राहत्यावरून आणलेलं होतं. तर जवळपास याची किंमत म्हणजे तेव्हा चोवीसशे रुपयाला आणलं होतं, तर आता झाले असेल थोडेफार जास्त, म्हणजे शंभर दोनशे वाढले पण असन. आणि त्याच्या ह्या ज्या दात्रा आहे का त्या म्हणजे एकदम भारी आहे आणि म्हणजे टरकलाचे व्यवस्थित निघते आणि जे आपल्या शेंगदाण्याचे साल्ट आहे का ते निघत नाही सगळ्यात मेन, कारण म्हणजे अनकुचीदार नाही आहे जास्त. आणि ह्या ज्या रेषा आहे का आतमधल्या ह्या म्हणजे काही काही मशीनच्या काय राहतं ह्या जास्त मोठ्या राहत्या, तर मग त्याच्यातून काय होतं शेंगा ते गळायचे राहतं. तर हे मशीन एकदम भारी आहे, म्हणजे जे थोडेफार गटाने राहते ते सुद्धा गळत नाही, फक्त शेंगदाणे गळते, त्यासाठी एकदम मस्त असं मशीन आहे आपलं. आणि आता लगेच आपल्याला बी फोडून घ्यायचं आहे. चला पाहून आपण गोणी आणू. तर आज किती चिल्लर पार्टी बघा शेंगा फोडायला, आम्ही चौघ जण आहे आज. फोड लागशील ना पण मला सोनपापडी सरक तू खाशील का? बरं. तर आपण आता गोणी पण घेतली एक आणि शेंगाची, तर आपल्याला शेंगा फोडून घ्यायच्या आहे. आणि बघा मागच्या वर्षी शेंगा आहे, तर याच्यामध्ये थोडेसे म्हणजे बघा एखादा अर्धा या असे बारीक जर शेंगा जर असल्या ना तर या सुद्धा मशीनना म्हणजे खाली गळत नाही. तर हीच खरं म्हणजे आपल्या मशीनची जी खासियत राहते ती आहे. तर ज्या बारीक बारीक शेंगा जरी असल्या तरी मग काही गळत नाही काही नाही. आणि आपल्याला अशा पद्धतीनं आणि एका टायमानं आपण अर्धा गमीला समजा अशा शेंगा फोडू शकतो. तर याच्यामध्ये लहान बी मशीन राहतं, पण मग लहान आपल्याला जशी डायरेक्ट एका टायमाने एक एक गोणी अशी फोडावं लागती बियाला, तर मग थोडं मोठंच घेतलेलं आहे मशीन. तर जवळपास आपण अर्ध्या गमिल्याच्या वर शेंगा घेतलेल्या आहे. जर भरलं तर फुल गमिला बी बसत, पण मग व्यवस्थित अशा निघल्या जात नाही, त्यामुळे आम्ही अर्धा गमिले घेतलेले बघा. आणि दोन्ही साईडला धरायला आहे त्याला, म्हणजे दोन्ही साईडने आपण शेंगदाणे फोडू शकतो यांनी. तर बघा काही काहींचं म्हणणं आहे का शेंगा म्हणजे मशीन जर फोडल्या ना तर फुटवायची भेव राहतं आणि बियासाठी तर लगेच कामाचं नाही राहत मशीन. तर मी तुम्हाला दाखवते बघा, अजिबात सुद्धा हे नाहीये. आणि जे शेंगदाण्याचे जे नाक आहे का, समजा आपण म्हणतो की जे उतरायला हे राहते बा, लगेच सुद्धा निघलेलं नाहीये, एकदम भारी म्हणजे तसून तसेच आहे. त्यामुळे हे मशीन आहे ना, म्हणजे आपण जे बिया फोडायला किंवा भुईमुग लावायला बी तयार करायचं तरी आपण यानं करू शकतो. कारण आता आम्ही दोन तीन वर्षापासून यांनीच तयार करू राहिलो, त्याच्यामुळे आता आमचा बी अनुभव म्हणजे आता आलेलाच आहे आम्हाला. तर एकदम भारी आहे. आणि आता आम्ही सगळे व्यवस्थित फोडून घेणार आहोत एवढी गोणी. तर आपण जेवढ्या शेंगा काढून म्हणजे टाकलेल्या होत्या तेवढ्या बघा सगळ्या झालेल्या आहे. आणि एखाद्या अर्धी शेंग राहती तर मग म्हणजे राहतच नाही जास्त करून, पण थोडीफार जरी असली तरी मग आपण हाताने करून घ्यायची. आणि तर मी एवढं आता नीट करून घेते. हो तुम्ही इकडून या. तर चला एक थोडंसं आपण फोडून घेतल्या, तिकडं पवनचं त्यांचं चाललेलं आहे, बाकी अजून फोडायचं. तर मी तुम्हाला आता लगेच नीट करून दाखवते. तर चला आता शेंगदाणे उखणून घेतले आणि आपल्याला बी नीट करून घ्यायचं होतं. तर वारं बी चांगलं होतं, त्यामुळं सगळे टरकलं ते बघा पुढे गेले आणि शेंगदाणे पण. तर तुम्ही बघा एवढ्या ह्याच्यात थोडी म्हणजे फूड वगैरे काही नाहीये, किती मस्त आपले शेंगदाणे तयार झाले बघा, हे बघा. आणि भरपूर ठोकळ शेंगदाणे, त्याच्यामुळं लावायला बी जास्त काही निवडायची गरज पडणार नाही आम्हाला यंदा. शेंगदाणे एकदम भारी झाले होते शेंगा आपल्याला मागच्या वर्षी.
डिस्काउंट. तर चला आता माझं चाललेलं आहे इकडे शेंगदाणे नीट करायचं आणि पवन आणि डिस्को दोघं जण शेंगा फोडून राहिले. तर म्हणलं त्यांचं तिकडे शेंगदाणे फोडून. तर चला आता मस्त एकदम भारी मशीन आहे आपलं. आणि तुम्ही पण बघितलं शेंगा बी किती पटकन तयार होत्यात शेंगदाणे आणि जादा काही म्हणजे जास्त काही जास्त हे करावं लागत नाही आपल्याला, त्रास नाही काही नाही. तर पवन तर त्यांचं चाललेलं आहे तिकडे शेंगा फोडायचं, म्हणलं तोपर्यंत मी बीज नीट करून घेते म्हणजे मग होऊन जाईल. आणि कसं कमी वेळात जास्त काम होतं. आणि आता सगळ्यांचं कसं आहे शेतकरी माणसांचं सगळ्यांचंच का एकदा शेतीची कामं जर चालू झाली ना मग बाकी घरातल्या कामाला टाइम नाही राहत. तर मग आणि घरगुती बी आपल्याला समजा रोजचे वापरात शेंगदाणे लागत आहेत तर त्यासाठी बी एकदम भारी आहे. आणि असं बी फोडायचं असलं तर त्यासाठी एकदम भारी आहे. तर तुम्ही बी घेऊ शकता एकदम म्हणजे जास्त काही महागाचं नाही आहे, स्वस्तात आहे. आणि याच्यापेक्षा लहान मी मशीन आहे पण मग ते बी भारी आहे. हे एकदम थोडा मध्यम मध्यम मधलं घेतलेले, याच्यापेक्षा मोठं पण आहे. तर तुम्ही पण घेऊ शकता, एकदम भारी आहे. आणि सगळ्यात मेन नाश व्हायचं काम नाही, फुटवायचं काम नाही. तर चला आता मी एवढं बिझनेस करून घेते. तर चला एकदम कामाची वस्तू आहे सगळ्यात मेन आणि गरजेची आहे. जेव्हा आपल्याला लागत तेव्हा आपण म्हणजे टायमावर लगेच अर्जंटमध्ये शेंगदाणे फोडू शकतो भाजीला म्हणा नाही मग बियाला. तर तुम्हाला बी घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घ्या, कारण आम्ही तेव्हा म्हणजे तीन वर्ष झाले तेव्हा आम्ही येवल्यावर आणलं होतं, तेव्हा जास्त करून हे मशीन नव्हतं, तुरळक ठिकाणी होते. पण आता कसं आहे आणि एखादी वस्तू जर समजा प्रचलित जर झाली तर ती प्रत्येक याच्यामध्ये दुकानात येते. तर आता आमच्या बी गावात आहे आणि प्रत्येक गावामध्ये दुकानात असेलच तालुक्याच्या ठिकाणी म्हणा, तर कुठं बी तुम्हाला म्हणजे अवेलेबल होऊन जाईल. तर तुम्ही पण घ्या, एकदम कामाची वस्तू आहे. तर चला आमचं चाललेलं आहे काम आता आणि पावसाळा सुरू झाला म्हणल्यावर शेतीची बी कामं चालू झाली असेल तुमची पण आणि आता आमची पण चालू झाली आहे. तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.